नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो की माझी लाडकी बहीण योजने या अंतर्गत ज्या महिलांचे ॲप्लिकेशन करायचे राहिले होते त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनं ॲप्लिकेशन करण्यासाठी नवीन संधी उपलब्ध करून दिली. मग ह्याच्यामध्ये हे अर्ज करताना आवश्यक कागदपत्राबद्दल नवीन क्रायटेरिया कुठला किंवा कागदपत्र द्यायची ती कुठली याच्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉनला हिट करा, यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, या विषयासंदर्भात म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात भरपूर सारं कंटेंट आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेलं आहे, पण ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. सर्वप्रथम आपण महा लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचे. ह्या वेबसाईटवरती येण्यासाठी याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे क्लिक करून डायरेक्टली या वेबसाईटवरती या. इथे आल्याच्या नंतर तुमच्याकडे इथं चार नावाच्या टॅब आहेत, त्याच्यामध्ये मुखपृष्ठ, योजनाची माहिती, आवश्यक कागदपत्रे. आपल्याला आवश्यक कागदपत्रे या लिंकला क्लिक करायचे. इकडे जसं क्लिक करता तुम्ही तेव्हा तुमच्यासमोर याच्याशी लागणारे काही कागदपत्राची माहिती तुमच्यासमोर येणार आहे. याच्यामध्ये हे कागदपत्र आपण व्यवस्थित जर जोडले नाही तर त्या आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यामुळे अर्ज करण्यापूर्वी हे कागदपत्र व्यवस्थित आहेत का याची खातरजमा करून घेणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम पहा, आधार कार्ड, ज्या अर्जामध्ये आधार कार्ड आपल्याला स्पष्टपणे नमूद करायचे आणि डॉक्युमेंट जो उपलब्ध अपलोड करायचा आहे त्याच्यामध्ये अधिवास प्रमाणपत्र. आता अधिवास प्रमाणपत्रामध्ये पहा की हे प्रमाणपत्र जर एखाद्या महिलेकडे असेल तर त्यांना ते द्यायचं आहे आणि जर एखाद्या महिलेकडे ते नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्ड दिलं तरी चालते, किंवा त्याच्याऐवजी आणखी एक पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड असेल तरी सुद्धा आपण अधिवास पुरावा म्हणून देऊ शकतो. या याशिवाय आपण जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला असंही अधिवास प्रमाणपत्रासाठी देऊ शकतो. त्यानंतर महिलेचा जन्म परराज्यातील असल्यास पतीचे, जर एखादी महिला महाराष्ट्र राज्य सोडून जर बाहेरची असेल तर त्याच्यासाठी हा क्रायटेरिया हा जवळपास सगळ्याला लागू नाही होत, परंतु ज्या महिला महाराष्ट्राच्या बाहेरच्या आहेत त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया लागू होतो. ज्याच्यामध्ये पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड पाहिजे, हे पाहिजे पतीचं, आणि हे जर नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचं मतदान किंवा जन्माचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र यापैकी कुठलंही एक कागद आपल्याला त्या व्यक्तीच्या पतीचं हवं आहे. त्यानंतर आहे वार्षिक उत्पन्न. आता वार्षिक उत्पन्नामध्ये याची मर्यादा अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे.
आपण जे उत्पन्न देत आहोत ते उत्पन्न अडीच लाखापेक्षा काढलेलं असावं किंवा आपल्याकडे पिवळं अथवा की केशरी राशन कार्ड जर असेल तर उत्पन्न प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, त्याच्यावरती सुद्धा आपण आपला ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतो. किंवा शुभ्र शिधापत्रिका असल्यास अथवा कोणतीही शिधापत्रिका नसल्यास वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत देणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी राशन कार्ड नाही त्यांना उत्पन्न काढणं गरजेचं आहे किंवा बंधनकारक आहे. याचबरोबर नवविवाहितेच्या बाबतीत जर एखादी विवाहित महिला जर या योजनेसाठी अर्ज करू इच्छित असेल तर त्यासाठी तिला तिचं तिच्या नावाची नोंद असलेलं विवाह प्रमाणपत्र राशन कार्डच्या ऐवजी द्यावं लागेल आणि पतीचं राशन कार्ड हे उत्पन्न उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य राहील. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बँक खाते तपशील. आता जो आपल्याला बँक द्यायचा आहे, ज्याच्यावरती आपल्याला पैसे घ्यायचे ते मात्र आधार कार्ड बँकेशी लिंक असणं गरजेचं आहे. याचबरोबर शेवटचं लाभार्थी महिलेचे हमीपत्र व फोटो. अर्ज करताना आपल्याला लाभार्थी महिलेचं एक हमीपत्र आणि त्या व्यक्तीचा एक फोटो या फॉर्मसोबत देणं गरजेचं आहे. एवढे सगळे कागदपत्र असतील तरच तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करून घेतला जाणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अद्याप माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूयात नवीन एका व्हिडिओत.